पिंकी माळीच्या भावाला नोकरीचं आश्वासन, दुःखातून सावरत रोहित पवारांनी माळी कुटुंबाला दिला धीर. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी बारामतीत विमान अपघात झाला आणि काही क्षणात होत्याचं नव्हतं झालं. राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांचं विमान दुर्घटनेत अपघाती निधन झालं. अजित पवारांसह पिंकी माळी, विदीप जाधव, कॅप्टन सुमित कपूर, कॅप्टन शांभवी पाठक यांच्या देखील मृत्यू झाला आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि आमदार रोहित पवार हे वरळीमधील पिंकी माळी हिच्या घरी तिच्या परिवाराचे सांत्वन करण्यासाठी गेले. पिंकी हिच्या भावाला देखील चांगलं कामाला लावून देण्याचं आश्वासन देण्यात आलं आहे. मुंबईहून बारामतीच्या दिशेने रवाना होण्यासाठी अजित पवारांसह पाच जण विमानातून प्रवास करत होते आणि यावेळी विमानातील पाचही जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. फ्लाईट अटेंडंट पिंकी माळीचे देखील या विमान अपघातात निधन झाले. निधनाची बातमी समजताच माळी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. पिंकी माळीचं पार्थिव हे अंतिम दर्शनाकरिता तिच्या सासरी कळवा येथे काही वेळ आणण्यात आले. त्यानंतर पुन्हा माहेरी वरळी येथे रवाना करण्यात आले. पिंकी माळीच्या वडिलांना अश्रू अनावर झाले, तर पिंकीच्या पतीला हे दुःख पचवणे कठीण जाते आहे. मुंबईत माळी परिवार यांना भेट दिली. त्यानंतर अजितदादांसोबत विमानात होत्या. पवार परिवार आणि राष्ट्रवादी परिवार आणि महाराष्ट्र दुःखात आहे. यातून आम्ही जसे सावरण्याचा प्रयत्न करतो तसे आमचीही जबाबदारी आहे त्यांच्यासोबत राहणं. पिंकीताईंचे वडील टॅक्सी चालवतात. मुलीच्या शिक्षणासाठी खोली विकली. पिंकीताईंनी अनेक कंपन्यांमध्ये काम केलं. कुठेतरी घर सावरायला लागलेलं असतानाही ही घटना घडली. त्यांची इच्छा होती भाऊ कॅप्टन व्हावा, मात्र त्याचं अद्याप शिक्षण पूर्ण झालेलं नाही. त्यांच्या नोकरीसाठी प्रयत्न केले आहेत. दुखवट्यात राजकीय प्रतिक्रिया देणार नाही. सुनेत्रा काकींनी शपथ घेतली याचा आनंद आहे, मात्र शुभेच्छा देऊ शकत नाही. आज अत्यंत दुःखद घटनेनंतर त्यांच्यावर जबाबदारी सोपवलेली आहे. तो त्यांच्या पक्षाचा निर्णय, मात्र आम्ही आजही दादांच्या स्थानी सुनेत्रा काकीने पाहतो. राजकारण काय झालं, कसं झालं यावर आम्ही तेरा दिवसानंतर बोलू. विलिनीकरणाच्या पहिल्या दिवसापासून मी होतो, यावर तेरा दिवसानंतर बोलेन. कालही पार्थ पवार आणि आमची भेट झाली. आमचे कुटुंब दुःखात आहे. यावेळी कुठेही राजकीय चर्चा नाही, असं रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे.
त्याच्यातून आम्ही सावरण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहोत. तसंच जाधव परिवार असेल, माळी परिवार असेल, पाठक परिवार असेल, त्याच्याचबरोबर कपूर परिवार, हे सर्व परिवार त्यातून बाहेर येण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहेत. त्यामुळे आमची सुद्धा जबाबदारी आहे की त्या परिवाराबरोबर राहून त्यांचं सांत्वन करणं, त्यांच्याबरोबर राहणं, त्यांच्या अडचणी समजून घेणं आणि ज्या ज्या काही अडचणी आपल्याला सोडवता येईल त्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करणं, तिथं आम्ही सर्वजण लक्ष देऊन आहोत.
त्यांच्या नोकरीची देखील, या भावाच्या नोकरीची जबाबदारी तुम्ही घेतलेली आहे. त्या संदर्भात काही कोणाशी बोलणं करत होतात काय नक्की?
याच्यामध्ये आपण जर बघितलं तर पिंकीताईंचे जे वडील आहेत ते स्वतः टॅक्सी चालवतात.
टॅक्सी चालवत असताना त्यांची एक छोटीशी खोली मुंबई शहरामध्ये होती. हा परिवार गेले वीस पंचवीस वर्ष आपल्या या मुंबईमध्ये येऊन स्थायिक झालेला आहे आणि मग इथं कष्ट करून त्यांनी छोटीशी खोली घेतली होती. मुलीच्या शिक्षणासाठी, तिला पायावर उभं करण्यासाठी त्यांनी त्यांची ती खोलीसुद्धा विकली आणि मग कसं तरी तिला शिकवल्यानंतर पिंकीताई कष्टाळू होत्या. तीन चार ठिकाणी त्यांनी काम केलं. त्यांनी एअरपोर्टवर विविध कंपनीमध्ये ग्राउंड स्टाफ म्हणून सुद्धा काम केलं आणि मग शेवट शेवट त्यांना एअर अटेंडंट म्हणून तिथं संधी मिळाली आणि कुठंतरी आता घर सावरायला लागलं होतंच, त्यातच ही दुर्दैवी घटना तिथं घडली. त्याच्यात पिंकीताईचं स्वप्न होतं की आपला भाऊ सुद्धा पायलट झाला पाहिजे. पायलट होण्यासाठी बेसिक काही क्वालिफिकेशन लागतं, ज्याच्यामध्ये मॅथ्स आणि फिजिक्स हा विषय महत्त्वाचा असतो. पिंकीताईचा जो भाऊ आहे त्यांचं त्या बाबतीतलं क्वालिफिकेशन नव्हतं. मग आता तुर्तास तरी कुठंतरी कुठल्या तरी एअरपोर्टला ग्राउंड स्टाफ म्हणून आपल्याला त्यांना संधी देता येईल का, असा प्रयत्न आम्ही तिथं करत आहोत. काही अधिकाऱ्यांशी आम्ही बोललो, त्यांनी भावनिक दृष्टिकोनातून मदत करण्यासाठी होकार दिलेला आहे. तर पिंकीताईंच्या भाऊ भावाचा सीव्ही आम्ही त्यांना तिथं पाठवलेला आहे. त्यांना नोकरी लागेलच असा आम्हाला विश्वास आहे, पण जोपर्यंत त्यांना संधी मिळत नाही तोपर्यंत आम्ही शंभर टक्के या परिवाराबरोबर राहू आणि त्यासाठी पाठपुरावा सुद्धा त्या ठिकाणी करत राहू.
Bureau report, S B N Marathi, Worli.